ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. पाहू शकता, पालम तालुका, जिल्हा परभणी येथील रात्रीपासून चालू असलेला सतत मुसळधार पाऊस अजूनही थांबण्याचे काही नाव घेत नाही. शेती गेली तर गेली, आता माणसं जिवंत राहो ही निसर्गासाठी प्रार्थना चालू आहे. शेतीचे पिके पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत. शिरपूर येथील ओढ्याला भरपूर पाणी आहे, तरी पण शेतामध्ये जनावरे असतील त्याची चारा वैरण करण्यासाठी निघालेली गावगाड्यातील ही मंडळी आहेत. जीव धोक्यात घालून ओढा पार करण्याचा प्रयत्न करत आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारचं शासनाकडून आणि जे काही तलाठी मंडळ असतील त्यांनी अजून पण कोणत्याही प्रकारची पाहणी केलेली नाही आहे. तर लवकर विनंती आहे शासनाला की लवकरात लवकर आपण शेतीची पाहणी करा, कारण वेळ निघून गेल्यानंतर परत अजून असं होईल की हा भाग नाही गेला, तो नाही गेला. त्यामुळे कृपया शासनाच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर पंचनामे करून ओला दुष्काळ जाहीर करावा. अशा प्रकारचे गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात कसरत करत आहेत.
घ्या सावकारला बी. हळू नाही या. या भाऊ इकडे. ए, दोरी ओढून धर. भाऊला आधीच पाणी येतं का?
बंद कर बे, आधीच घेतात.